हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Savage. सेवेजचा अर्थ क्रूर, निर्दयी, रानटी, प्राथमिक अवस्थेतील असंस्कृत, रागीट, अनावर राग असणारा, वर्तनमध्ये असंस्कृत, रानटी व्यक्ती, मानवाच्या प्राथमिक अवस्थेतील व्यक्ती, अत्यंत क्रूर, भयानक व्यक्ती, कठोर टीका करणे, प्राण्याचे एखाद्यावर हल्ला करून जखमी करणे होत आहे. सेवेजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He looked like a savage. दुसरा वाक्य आहे, That was a savage attack on the young lady. तिसरा वाक्य आहे, The war became increasingly savage. चौथा आहे, He has a savage temper.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.